इतना तो कर दिया.
आली काय?
आली.
खाली जाणं. तर धन्यवाद याकरिता नाही की त्यांनी आपल्याला ही टीम टूर आपल्याला मिळवून दिली. आपली दहीहंडी समिती, आमचं दहीहंडी असोसिएशन यांनी प्रयत्न केले, पण ते प्रयत्न पूर्ण झाले ते फक्त आणि फक्त मुख्यमंत्री साहेब, त्याच्यानंतर प्रताप सरनाईक साहेब आणि पूर्वेजींनी ठरवलेलं, त्याच्यामुळे हे शक्य. बऱ्याच अडचणी आल्या, हा प्रवास इतका बऱ्याच अडचणी आल्या ज्या शब्दात इथे मांडता येणार नाही. प्रत्येक प्रत्येक ठिकाणी स्पीड ब्रेकर होता, पण तो पार करताना आम्हाला फक्त आणि फक्त सरनाईक साहेबांना एक फोन लावायचा होता आणि तो पार दुसऱ्या दिवशी लगेच होतो. आणि सर्वांचे आशीर्वाद हे सर्वांच्यामुळे हे शक्य झालं. आपल्या सर्वांना जो दहीहंडी, जो गोविंदा आपला आहे, दीपाली, हा गोविंदा जो आपला आहे तो साता समुद्रा पार बऱ्याच वेळा गेला, पण या वर्षीचा गोविंदा साता समुद्रा पार जो जातोय तो एकतर मोठ्या प्रमाणात आपण खेळाडू प्रतिनिधी घेऊन चाललोय आणि तो एकदम VIP आहे, कारण तिकडे पण आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला त्यांनी बोलवलं आहे, तर यावेळेस पूर्वेजींनी आणि सरनाईक साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांना प्रत्येक वेळेस हे फक्त आम्हाला यांना पाठवायचे आणि पाठवायचे आहे, त्यांनी कुठलाही विलंब न करता हो आपला गोविंदा जातोय, जे लागेल ते करूया या मानसिकतेने आपल्याला पाठवलेलं आहे. त्यामुळे साहेब, गरीब घरातला हा गोविंदा, आज बरेच गोविंदा आमचे आहेत जे प्रथम प्लेनने प्रवास करणार आहे, त्यांच्या घरातल्यांना आज वाटतं, आज काही जणांचे मेसेज आले, त्या मेसेजमधून त्यांच्या घरातले खूप वर्षापूर्वी विचारायचे कशाला जातात दहीहंडीला, तर आज आम्ही त्यांना सांगितले की या दहीहंडीने आम्हाला काय दिलं आणि ते फक्त सरनाईक साहेबांमुळे आणि मुख्यमंत्री साहेबांमुळे शक्य झालं. आणि आपल्याला सर्वांना सांगते की यावेळेस आम्हाला सर्वांना एकदम VIP गेल्यासारखं वाटतंय. आणि किट असू दे, बऱ्याच गोष्टी आहेत, ते पुस्तक उमेशजींना सांगायचं, SP sir फक्त सांगणार आणि नेहमी त्याला ओकेच आन्सर आलेला आहे. त्याच्यामुळे आणि आमचे बाळासर
तो नाहीच आहे माझ्या डिक्शनरी.
आणि आमच्याबरोबर प्रवास करत नसतील तरी सुद्धा प्रत्येक गोष्टीवरती त्यांचं बारीक लक्ष. त्याच्यामुळे आमचे सर्व सर्व आमचे समितीचे बाळा सर आणि आमच्या गोविंदाला मोठं करणारे पूर्वेश सरनाईक जी आहेत, आपले तमाम सर्व खेळाडूंच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद मानते. जय हिंद, जय
हॅलो,
महाराष्ट्र.
ए राजे कुठे? ए अनिल,
ऐका ऐका, आपल्या इथे आज प्रो लीगचे सर्वेसर्वा आणि आपल्या सगळ्यांचे पाठीराखे, दहीहंडीचे पाठीराखे आणि आपल्या समोर आपल्या सगळे आपल्या बरोबर नेहमी असणारे पूर्वेशजी सरनाईक, सरनाईक साहेब येऊ शकले नाही कारण त्यांचे काही ऑलरेडी कमिटमेंट्स आहेत, मीटिंग्स वगैरे आहेत, त्यामुळे साहेबही येऊ शकले नाहीत. आणि माननीय मुख्यमंत्र्यांना आणण्याचा साहेबांनी बऱ्याच अतोनात प्रयत्न केला, पण तेही बिझी आहेत.
पण त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि अजून एक त्यांनी घोषणा आज केली आत्ता कार्यक्रमाची की तुम्ही जेव्हा तिथे असणार तेव्हा साहेब आपल्याबरोबर व्हिडिओ कॉल करणार.
येस, ओके, तुम्हाला बोलायला देणार आहे. तर माननीय पूर्वेश सर इथे आपल्याला आले, त्यांचं प्रेम आहे आपल्या आपल्या सगळ्या गोविंदांच्या पाठीमागे, संपूर्ण समितीच्या पाठीमागे ते दिसतंय आपल्याला. ते आपल्या वेळेमध्ये त्यांनी त्यांनी कमिटमेंट दिली त्याप्रमाणे ते आले. तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने पहिलं त्यांना त्यांचे ते आभार मानूया आपण त्यांच्या, की सर तुम्ही आलात, तुमचं असंच प्रेम आमच्या पाठीशी सगळ्यांनी राहू दे. आणि आता over to you sir, please.
काही नाही, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप प्रयत्न आणि खूप हसल्स आणि हसल्स नंतर आपण ही स्पेनची ट्रिप जी आहे आपली आज ही यशस्वीपणे आपण जाणार आहोत. आणि मुख्यमंत्री महोदयांना त्यांचं नेमकं मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यामुळे ते 2 दिवस बाहेर पडले नव्हते आणि आज नेमकं ते बाहेर पडले आणि आमच्या एका कार्यक्रमाला होते. त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांना आपली जर्सीचा आता जो व्हिडिओ दाखवला आणि साहेब एवढे खुश झाले आणि साहेबांनी समोरून मला सांगितलं की तिथे पोहोचल्यानंतर मला तिथे त्यांच्याशी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून बोलायचं आहे. आणि नक्कीच मुख्यमंत्री महोदयांचा आपल्या सगळ्यांवर खूप प्रेम आहे, त्यांचं आपल्याला सगळ्यांना पाठिंबा आहे. आणि त्यांनी एवढं सांगितलं की आज महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपण सर्वजण दहीहंडी जी फक्त मुंबई ठाण्यात ओळखली जाणारी दहीहंडी आज ती थेट ग्लोबल झालेली आहे, स्पेनपर्यंत जाते. आणि मुख्यमंत्री महोदयांचे मनापासून आपण आभार व्यक्त केले पाहिजे. माननीय आपल्या प्रताप सरनाईक साहेबांचे आपण आभार व्यक्त केले पाहिजे. आणि दहीहंडी समन्वय समिती, आमची दहीहंडी गोविंदा असोसिएशन, याचाही मनापासून आभार, कारण त्यांच्यामुळे आज जे काय होत आहे ते त्यांच्यामुळे. तुम्ही एकूण 70 लोक, एकूण 70 लोक आपण सगळे स्पेनला चाललो आणि माझा अजूनही डायसी आहे.
नाही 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 नाही,
कन्फर्म नाही, पण मी 100% प्रयत्न करणार हे आज या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि खूप खूप शुभेच्छा, खूप तिथे मजा करा. ज्यांची नवरात्री आहे त्यांनी व्हेजिटेरियन करा, ज्यांची नवरात्री नाही कॅमेरा जाऊन ते बोला. काय लफडा होईल. पण जे मिळेल जास्त विचार करू नका, फक्त फोकस करा तिथे आपल्याला यशस्वी ते सात लावायचे. आणि तिथे थंडी भरपूर आहे. तिथे आता माझे दोन माणसं तिथे आता स्पेनवरनं रिटर्न येतात आज, त्यांचा एक पॉझिटिव्ह आहे, सगळीकडे बहुत थंडी आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, सगळ्यांनी सावकाश राहा, कोणी हरवू नका आणि शिस्तीत राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही गोंधळ घालू नका. लक्षात ठेवा, काही गोंधळ घातला तर आपलं महाराष्ट्राचं नाव खराब होईल, आपल्या देशाचं नाव खराब होईल. कारण आज त्या ठिकाणी लाखोच्या संख्येत तिथले गोविंद असणार आहेत आणि त्या गोविंदांमध्ये सगळे फॉरेनर गोविंदामध्ये आपले 70 इंडियन गोविंदा असणार आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी शिस्तीचं पालन, आणि सुरेंद्र सर आहेत, गीताताई आहेत, अमित सर आहे, डेव्हिड, सगळेच असणार आहेत, मिथुन आहे, विजय वगैरे सगळी टीम आमची, हे सगळे तिथे असणार असल्यामुळे तुम्ही सगळ्यांनी एकदम या ठिकाणी यांचं पालन करा. हे तुमचे आता पालक आहेत, तुमचे आई वडील आता तुमच्यासोबत तिथे नसणार आहेत 7 दिवस. ते तुम्हाला फक्त त्या ठिकाणी जे काही सहकार्य पाहिजे ते सहकार्य देण्यासाठी असणार आहे. तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. मी परवाच्या दिवशी येईल मोस्टली, त्यावेळेस आपण सगळे नक्कीच भेटूया. आणि बाकी आणि बाकी सगळ्यांनी लास्ट सगळ्यांनी चांगलं तिथे हे करा. आणि
तर आपण आता स्पेन टूरला निघालेलो आहे. कॅटलोनिया इथे मानवी थरांचे जी आपली कॉम्पिटिशन होणार आहे, त्यांचा अभ्यास करण्यासाठी आपण MRDGA तर्फे आपण महाराष्ट्रातले जे गोविंद आहेत त्याच्यातून प्रत्येकजण दोन दोन सिलेक्ट केलेले खेळाडू आहेत, त्यांच्याबरोबर आपण चाललो आहे. तर आता आपण इकडे ओम ब्रह्मांड गोविंदा पथकाच्या दोन खेळाडूंशी बोलूया, त्यांना कसं वाटतंय, त्यांचं पहिलं इंटरनॅशनल ट्रिप आहे, तर आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया.
हे जे आम्हाला पहिल्यांदा सगळ्या समितीचा आभार, भरपूर धन्यवाद की त्यांनी आमची निवड केल्याबद्दल. तसंच आपले पूर्वेश दादा प्रताप सरनाईक यांनी जी योजना आखली आहे त्याच्याबद्दल पण धन्यवाद. आपले माननीय मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी पण आम्हाला भरपूर प्रमाणे प्रतिसाद दिला आहे. आणि हा म्हणजे हे जे चालू केलं आहे आमच्या युरोपसाठी, युरोप टूरची, स्पेन टूरची, त्यासाठी भरपूर भरपूर त्यांचे धन्यवाद. आणि भरपूर भरपूर बरं वाटतं, कारण ह्याच्यानी पूर्ण आमच्या ओम ब्रह्मांड परिवाराला पण भरपूर एकदम हे झालं की एकदम काहीतरी मुलं इंडियामधनं म्हणजे महाराष्ट्राच्या मध्ये फक्त मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये खेळ असून हा आता पुरत डायरेक्ट आपल्या युरोप साईडला गेम चाललेला आहे आणि तिथे जाऊन आपण एक मनोरे रचणार आहे. हे भरपूर अभिमानाची गोष्ट आहे. इंडियासाठी पण भरपूर अभिमानाची गोष्ट आहे, महाराष्ट्रासाठी पण आणि आपल्या मुंबईसाठी आणि प्लस आमच्या होम ब्रह्मांड म्हणजे मालाडच्या त्याच्यासाठी पण भरपूर गर्वाची गोष्ट आहे की आम्ही त्यासाठी सिलेक्ट झालो आहे आणि जाऊन तिकडे खेळणार आहे. भरपूर भरपूर धन्यवाद सगळ्या समितीचं, दादांचं, सगळ्यांचं भरपूर आभार आहे त्यांचे की आम्हाला ही संधी दिली आणि ह्याच्यानी गोविंदाला प्रोत्साहन पण भरपूर भेटणार, कारण आत्ता या येणाऱ्या पिढ्या आहेत त्यांना पण हे ग्रोथ मिळणार आहे की पुढचा गोविंदा पुढे, आता आम्ही 60 चाललो आहे, ह्याच्या पुढे अजून गोविंदा वाढत जातील, म्हणजे सगळेजण या खेळाकडे एकदम एकजूट होऊन जातील आणि खरोखर भरपूर चांगली आहे. धन्यवाद भरपूर सगळ्यांना, धन्यवाद.
तर आता आपण तिकडे जातोय, तर आपण फक्त तर असं फिरायला तर जात नाही, तर त्यासाठी आपण काय तयारी केली आहे तर तुम्ही सांगू शकता का?
हा, आमचं आता जसं आमचं सिलेक्शन झालं त्यानंतर 1.5 महिना तरी आम्हाला सराव भरपूर करून घेतला. म्हणजे प्रत्येक गोविंदामध्ये 2-2 जण होते. आमच्या प्रत्येक गोविंदाची बॉन्डिंग प्रत्येक गोविंदाचे वेगवेगळे असतात, पण आम्हाला पॅटर्न वेगवेगळे होते, पण आम्हाला एकत्र आणून हा पिरामिड आमच्या समितीने किंवा आमचे कोच वगैरे होते, दोन दोन कोच होते, संदीप सर आणि डेव्हिड दादा आणि प्लस सुधीर दादा होते, निखिल दादा पण होते.
डेव्हिड दादा.
म्हणजे मोस्ट ऑफ भरपूर जण कोच या हिशोबाने होते. त्यांनी सगळ्यांनी आपापल्या परीने प्रयत्न करून हा मनोरा रचला. आणि हा मेन मनोरा म्हणजे ह्याचं काय आहे की ह्याच्यात आम्ही एकत्र खेळतोय, लेडीज आणि जेंट्स मिळून हा मनोरा उभा करतोय. हे सगळ्यात मोठ्या गोष्ट ती आहे. हा फक्त असं नाही की जेंट्स वेगळे की लेडीज वेगळे, हा हे जी संघ हे जो पिरामिड आहे हा लेडीज आणि जेंट्स मिळून हा गोविंदा आम्ही पिरामिड तिकडे जाऊन आम्ही हे प्रदर्शन करणार आहे.
Thank you. तर इथे आपण बघतोय शिवसाई गोविंदा पथकाचे दोन्ही खेळाडू बसलेत, तर आपण जाणून घेऊया त्यांच्याबद्दल आणि त्यांना काय वाटतंय त्यांच्या या स्पेन दौऱ्याबद्दल. तर मोहित, काय वाटतंय तुला की आज आपण इंडियाला असं बोलतात ना, ऑफिशियली नाही पण एक भारताचं प्रतिनिधित्व करतोय आपण, अप्रत्यक्षरित्या जे काय असू देत, पण आपण भारताचा किट घातलाय, भारताचा लोगो आहे, तर तुला काय वाटतंय की आपण?
पहिली गोष्ट खूप अभिमान वाटतोय ह्या गोष्टीचा एक गोविंदा म्हणून, कारण की माझी फर्स्ट म्हणजे ऑलमोस्ट आज या 70 जणांमध्ये 60 ते 70 लोकांची फर्स्ट टाइम जर्नी असेल एक गोविंदा म्हणून इंटरनॅशनल ट्रॅव्हल. सो तो एक्सपिरियन्स आज तू हा प्रश्न विचारलाय, पण त्या प्रश्नाच्या मागचं इमोशन तुला मी असं शॉर्टमध्ये सांगू शकत नाही, त्यासाठी खूप आपल्याला वेळ पण लागेल. बट एकच सांगेन की ही जी जर्नी आहे ही खूप काय काय आपल्याला शिकायला मिळणार आहे या जर्नीतून. आणि जसं आता आम्ही व्लॉग शूट करतोय, सो डेफिनेटली की आज मुंबईतले जे 16 संघ आहेत जे प्रोमध्ये पार्टिसिपेटेड होते त्यातले प्रत्येकी खेळाडू आलेले आहेत. पण या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला येणाऱ्या बऱ्याच दिवसांमध्ये बरंच काय काय शिकायला मिळेल, कारण की आम्ही प्रत्येकजण इकडे एका वेगळ्या इंटेन्शनने आलोय, कारण की काहीतरी आपल्याला शिकणं पण देखील गरजेचं आहे, कोणातून काहीतरी चांगलं घेणं तरी गरजेचं आहे. आणि जो अभिचा प्रश्न की काय वाटतंय, ते काय वाटतंय त्यासाठी आज वेळ कमी आहे, पण अशी आशा बाळगतो की येणाऱ्या प्रत्येक दिवशी आपण भेटून थोडं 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 ह्या विषयावर आपली मतं मांडू.
आणि मी विचारेन की तिकडे जाऊन आपण काय करणार आहे नक्की, कारण की लोकांना असं मोस्ट ऑफ the time आपल्याला लोकांकडनं असा मेसेज आलाय की स्पेनला जातोय तर मजा करा, एन्जॉय करा. पण जेव्हापासून ही गोष्ट अनाऊन्स झाली आहे तेव्हापासून आपण काय करतोय हे पण लोकांना जाणणं गरजेचं आहे.
एक गोविंदा म्हणून आम्ही काय करणार आहोत, पहिला आम्ही जे परफॉर्म केलं आहे, ज्या गोष्टीसाठी प्रॅक्टिस केली आहे, आम्ही जे कल्चरचं एक्सचेंज आपण बोलतो, घेवाणदेवाण, आपण ज्या पद्धती आपल्याकडे बाळगतो त्या पद्धतींवर आपण जे आजपर्यंत यशाची शिखरं गाठली आहेत ती तिकडे आपण त्याची प्रात्यक्षिकं करणार आहोत. परत ती लोकं त्या गोष्टी कशा मेंटेन करतात, ती लोकं नेहमी काय काय करतात, त्यांचं जे वर्षभर जे त्यांचा क्लब चालू जो रन होतो, जो कशा प्रकारे रन होतो हे जाणून देखील घेणं गरजेचं आहे. कारण की आपण मंडळातले गोविंदा असू, आपल्याला माहिती आहे की आपल्याला 2 महिन्यांसाठी मुलांना ग्राउंडवर आणण्यासाठी किती किती मोठे कष्ट घ्यावे लागतात. प्रत्येकाचा माइंडसेट आपल्याला सांभाळून घ्यावा लागतो. पण तिकडे तो एक क्लब आहे, त्यांच्याकडे ही सर्व गोष्ट वर्षभर चालत असते. सो ती लोक ही कशा प्रकारे रन करतात, त्यांचा काय क्रायटेरिया, त्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन्स काय, की एखादा खेळाडू आला तर तो किती दिवस त्याने क्लबसाठी दिले पाहिजे, किती नाही, हे सगळं जाणून घेणं. आणि हे तुम्हाला मी जसं अभिनय विचारलंय की आपण काय काय करणार आहोत, आपण हे सगळं शिकून आणि जाणून घेणार आहोत.
धन्यवाद.
Thank you.
तर आता आपल्याबरोबर आहेत बालवीर संघाचे कोच संदीप गुरव सर. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, यावेळेला प्रोमध्ये ज्यांनी फायनल केली होती जय जवानच्या बरोबर. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना कसं वाटतंय. ते या आपल्या पूर्ण टूर दरम्यान डेव्हिड दादासोबत त्यांनी आपल्यासाठी कोचिंग केली होती. आपले जे 7 थर आपण तिकडे लावणार आहेत 3 व्हेरिएशन्समध्ये, तर संदीप सर सुद्धा त्यामध्ये सहभागी होते आपल्याला शिकवण्यासाठी. तर आपण जाणून घेऊया की त्यांना कसं वाटतंय.
खूप छान वाटतंय, कारण की यावेळी पूर्वी मागे गेलो होतो आम्ही, पूर्वी 30 जणांची टीम होती आणि यावेळी 60 जणांची टीम आहे आपली. आणि या 60 जणांच्या टीममध्ये प्रो गोविंदा खेळलेले आणि त्याच्या व्यतिरिक्त समितीमधले अनुभवी खेळाडू आणि आता प्रो गोविंदामधले 32, 16 टीमचे 32 प्लेयर, एक चांगली सांघिक कामगिरी आपल्याला करता येणार आहे. आणि प्रत्येक संघ हा मातब्बर आहे आणि या चांगल्या संघांना आणखी काहीतरी चांगलं शिकण्यासाठी एक संधी मिळालेली आहे. आणि इतर जे संघ आहेत जे गोविंदा खेळतात त्यांना सुद्धा आपल्या तरी काहीतरी देणं लागतं. या उद्देशाने चांगल्या टेक्निक घेऊन आपण नक्कीच ते सुद्धा सर्व बालगोपाळ इतर बालगोपाळांना सेफ्टीच्या दृष्टिकोनातून काहीतरी आपल्याला गाईड करतील, त्यांना सुद्धा आपल्या इंजुरी कशा कमी होतील आणि चांगले थर कसे लावू आणि पाश्चात्य देशांमध्ये जे थर लागतात त्या थरांचा अनुभव घेऊन आपल्या इथे तसे काय तयारी करता येईल का, त्या पद्धतीने जर उद्या भविष्यात खेळायचं झालं तर कॅसलरची स्पर्धा आपण जी जगविख्यात असते ते आपण खेळू शकतो का, त्याच्यावरती आज ना उद्या येणारी पिढी सुद्धा ती प्रयत्न करेल.
Thank you sir.
तर आता कोकण नगर गोविंदा पथकाचे कोच विवेक कोचरेकर आणि श्यामदादा दोघं पण बसलेत. आपण विचारत आहे ना की या ट्रिपबद्दल त्यांचं काय. श्यामदादाची तर पहिली ट्रिप आहे, पण विवेकदादा अगोदर पण जाऊन आलाय. तरी पण आता तो त्याच्या मुलांसाठी तिथून काय शिकून येणार आहे किंवा काय त्याचं तिथे स्टडी करायचं, आपण त्याला विचारूया.
माझी ही सेकंड ट्रिप आहे. 2022ला मी पहिल्यांदा गेलेलो होतो स्पेनच्या दौऱ्यावर. तिथे बरंच काय शिकायला भेटलं, त्यांच्या टेक्निक्स वगैरे, कशा पद्धतीने ते लोक थराची रचना करतात वगैरे. तर थोडंसं माझ्यासाठी पण त्यावेळी नवीन होतं. तर यावेळी सेकंड टाइम चालू आहे की अजून बरंच काही तिकडे शिकण्यासारखं आहे. तर थोडेसे अजून टेक्निक्स तिकडच्या थोड्याशा शिकायच्या किंवा तिकडचे टेक्निक्स आपल्या इकडे कशा प्रकारे वापरता येतील किंवा यूज करता येतील, तर त्याचा थोडा अनुभव घ्यायचा आहे. तो अनुभव वाचून काय फायदा होतोय ते बघूया आपण नेक्स्ट इयर.
समजा तुझी पहिली ट्रिप आहे, तर तुझा काय एक्सपिरियन्स आहे, म्हणजे तुला कसं वाटतंय? लाईक आपण बोलतात ना की इंडियाला असं ऑफिशियली नाही, बट आपण एक इंडियाचा लोगो म्हणून आपण इंडियाचं रिप्रेझेंटेशन तिकडे करणार आहे, तर तुला काय वाटतंय?
खूप प्राऊड फील होत आहे, कारण कोकण नगरने मला हा चान्स दिलेला आहे आणि तो मला चांगल्या प्रकारे एकदम युटिलाइज करायचा आहे. मी तिकडे मॅक्सिमम बघेन काय वेगळं शिकायला भेटतं काय वगैरे असं काय.
Thank you. आणि विवेक दादा, तू आता बघितलं असेल की लोकांना मोस्ट ऑफ the वाटतंय की आता आपण स्पेनला जातोय तर तिकडे फक्त फिरून येणार आहे. मोस्ट ऑफ जणांना वाटत असेल की आपण बोलतात ना असं आहे टाइमपासवाली आहे की तिकडून काय स्टडी करणार का नाही, तर त्या लोकांसाठी तुझं काय आन्सर आहे?
शिकण्यासारखं तर बरंच काय तिकडे. ॲक्च्युली स्पर्धा तर त्या लोकांची असते, पण आपल्याला जो आपण स्पेनला जातोय त्याच्या मागचं मेन कारण असं आहे की आपण दहीहंडी ही फक्त महाराष्ट्रामध्ये जास्त करून साजरी करतो. महाराष्ट्राच्या बाहेर फारच ठिकाणी कमी असते जिथे थराची रचना केली जाते. पण हा जो ह्युमन कॅसलर्स लोकांचा जो तिकडे जो स्पर्धा होते ही इंटरनॅशनल लेवलची आहे. तिथे बऱ्याच वेगवेगळ्या कंट्रीतले टीम्स येतात आणि तिकडे परफॉर्म करतात. आणि सध्याचा रेकॉर्ड आहे तो 10 थराचा रेकॉर्ड आहे. ते भरपूर असे टीम्स आहेत, 4 टीम्स आहेत टोटल अजूनपर्यंतच्या वर्ल्डमधल्या की ते 10 थराची रचना करून झालेले आहेत. तर इंडिया पण तिकडे रिप्रेझेंट झाली पाहिजे आणि ऑलरेडी ते प्रयत्न चालू आहेत, असोसिएशनतर्फे प्रयत्न चालू आहेत. ऑलरेडी ते डॉक्युमेंट्स फॉरवर्ड वगैरे केलेले आहेत फ्रान्स आणि तिकडे विजय साळगावकर आहेत, त्याचे हे सगळे प्रयत्न चालू आहेत तिकडे आणि असोसिएशन.
चला, आपली चालू झाली.
तर त्याच्यामध्ये आपण तिकडे जे जातोय तर समितीचं त्याच्या मागचा असा उद्देश आहे की आपले जे ज्या लोकांना घेऊन जात आहेत तर ते त्यांच्या टीममध्ये त्या टेक्निक्स वापरून किंवा सगळेजण नंतर एकत्र येऊन इंडियाला रिप्रेझेंट करायला जर आपण प्रयत्न करून तिकडे आपले इंडियाची टीम तिकडे रिप्रेझेंट झाली पाहिजे त्या स्पर्धेमध्ये, असे प्रयत्न चालू आहेत. त्याच्या मागचं मेन उद्देश हे आहे की स्पेनला फिरायला चालले, पिकनिकला चालले असं नसतं.
तर काही पण पोरं म्हणजे खेळाडू असतील किंवा मंडळ असतील तिथपर्यंत हे मेसेजेस जात नाही. हा, थोडंसं 19-20 चुकामुका कुठे ना कुठे होतात, तर ते सगळ्या समजून घेतल्या पाहिजे. सगळ्याच ठिकाणी सगळ्यांवर आलोचना केलेली बरोबर नाहीये. जर काय असतील तर तुम्ही समोर या, समोर बसा. ज्यांना काय चुकीचं वाटत असेल तर समोर बसून तुम्ही काय ते त्यांना प्रश्न विचारा. तुमच्या प्रश्नाची उत्तरं नाही भेटली तर त्याच्यानंतर तुम्ही काय ते बोला.
धन्यवाद. तर आता आपल्या महिला गोविंदा पथकातील खेळाडूंना आपण भेटूया. इथे आपल्या इथे आहेत संकल्प गोविंदा पथक आणि शिवतेज गोविंदा पथकातले खेळाडू. तर आपण त्यांना विचारूया. इथे मोस्ट ऑफ the जणांची फर्स्टच इंटरनॅशनल ट्रिप आहे, तर तुम्हाला कसं फील होत आहे? प्लस आपण आज बोलतात ना, भारताचं कुठेतरी नाव घेऊन तिकडे आपण रिप्रेझेंट करायला जातोय, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या घरच्यांना कसं वाटतंय? जरा थोडक्यात सांगा.
नमस्कार, माझं नाव मेघना रोहिदास केणेकर. मी संकल्प महिला गोविंदा पथक ठाणेवरती आहे. मी तसं बघायला गेलं तर माझी पहिलीच आंतरराष्ट्रीय टूर आहे. याच्या आधी केलं आहे ते नॅशनलपर्यंत, इकडे तिकडे कबड्डीच्या माध्यमातून, काही बाकी खेळाच्या माध्यमातून आम्ही केलं, बट दहीहंडीसाठी असं जाणं हे पहिल्यांदाच होतं आहे. माझ्या आधी माझ्या संकल्प महिला गोविंदा पथकातून तीन जणी स्पेनला जाऊन आल्या. तर मंडळातून मी चौथी आहे. बट माझ्यासाठी एक्सपिरियन्स खूप मस्त आहे, खूप भारी आहे, खूप वेगळा आहे. तसंच माझ्या घरच्यांसाठी पण, म्हणजे ते आता इथे सोडायला आलेले, माझे कोच महेंद्र नाईक, माझे मम्मी पप्पा आलेले, तर त्यांच्या म्हणजे जो आनंद, म्हणजे मी चेहऱ्यावर जो आनंद बघितलाय ना, तो याआधी कधीच नव्हता. ते खूप विलक्षण क्षण होते माझ्यासाठी, इवन त्यांच्यासाठी पण, की इंडियाची जर्सी घालायला मिळणं, इंडियाच्या जर्सीवर स्वतःच्या मुलीला बघणं, हे खूप म्हणजे खूप मोठं गोष्ट वाटते. त्यासाठी खूप बरं वाटतं.
ठीक आहे, तू पण सांग थोडक्यात तुला कसं वाटतंय?
माझं नाव प्रणाली मोरे. मी शिवतेज क्रीडा मंडळ ठाणे इथून खेळते. मी कबड्डी प्लस दहीहंडी. कबड्डीसाठी आम्ही भरपूर फिरलो, पण दहीहंडीसाठी फर्स्ट एक्सपिरियन्स असेल. मी डोमेस्टिक खूप फिरलेली आहे, फक्त इंटरनॅशनल फर्स्ट आहे. सो सगळा नवीन अनुभव आहे. वेगळ्या देशात आहोत, सो बघूनच कळेल, जाऊनच कळेल, फिरून येऊ. आमच्या टीममधून आम्ही दुसऱ्यांदाच, आम्ही दुसऱ्या आहोत जाणाऱ्या. पहिले आम्ही गेलेले आहे, आमच्या मुली गेलेल्या आहे. सो माझ्यासाठी खूप अनुभव चांगला असेल गेल्यावर, मला असं मे बी वाटतंय. आणि घरचेही खूप खुश आहेत आणि प्राऊड फील करतात.
ठीक आहे, मी तुला हा सेम क्वेश्चन नाही विचारणार, कारण की मोस्ट ऑफ the answer सेमच असेल की सगळ्यांना अभिमान वाटतो वगैरे. मी तुला हा क्वेश्चन विचारतो की मुलांबरोबर तुम्ही पहिल्यांदा खेळत असाल, कारण की आपले फॉर्मेशन तसे आहेत, तू एक्का म्हणून खेळतेस, तर तुला मुलांबरोबर खेळताना इथे म्हणजे बोलतात ना की ती सेफ्टी किंवा ते मनामध्ये काही क्वेश्चन्स आलेले का खेळताना, किंवा ते बॅरियर्स होते का की लाईक मुलांसोबत खेळतोय, कारण की आपल्या भारतामध्ये पहिल्यांदाच झालं असेल, तर त्याबद्दल तुला काय म्हणायचं आहे?
मला असं वेगळं काही वाटत नाही आहे, पण कम्फर्टेबल वाटतंय यांच्याबरोबर खेळून लावताना आणि सेफ सेफ उभी राहू शकते मी वरती. त्यामुळे विश्वासाने मी वरती चढते आणि विश्वास आहे माझ्या की मुलं व्यवस्थित राहतील.
ठीक आहे, चला आता आपल्या फ्लाईटचा टाइम झालाय, तिकडे जाऊन मचवूया आपण.
लाईट आहे तुझ्याकडे?
हो, घेऊ मग. तर इथे आपण बघतो आहेत की वेटिंग रूममध्ये अभि सर, सुरेंद्र सर बसलेत. आपण त्यांना विचारूया ह्या ट्रिपबद्दल त्यांचं काय मत आहे.
मत म्हणजे एक महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या वतीनं आज एवढा मोठा ट्रूप सन्माननीय मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच सन्माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेब आणि युवा नेते श्री पूर्वेजी सरनाईक साहेब, तसेच सन्माननीय आमदार आशिष शेलार साहेब यांच्या आणि आपले लाडके उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, तसेच दादा या सर्वांच्या आशीर्वादानं आणि महाराष्ट्रातील सर्व गोविंद्यांच्या आशीर्वादानं आज 70 लोकांचा हा ट्रूप आपला आज कॅटलोनिया येथे जातो आहे. त्याचा फार आनंद होत आहे. म्हणजे एक मातीतला खेळ आज परत आपण परदेशी नेते साता समुद्रापार नेत आहे, याचा आपल्याला खूप आनंद आहे.
सुरेंद्र सर, मी तुम्हाला हे विचारू इच्छितो की म्हणजे आपण बघतोय की असं खूप जणांना वाटतं की स्पेनला जातोय तर फक्त आपण टूरला जातोय, स्पेन टूर बोलल्यानंतर असं येतं, पण आपण नक्कीच त्यासाठी खूप प्रॅक्टिस केली आहे. तिकडे आपल्याला प्रदर्शन करणे जेव्हापासून तुम्ही आम्हाला सांगितलंय किंवा जेव्हापासून सर्व प्लेयर्सना माहिती पडलं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपण प्रॅक्टिससाठी रोज भेटतो, आपण प्रॅक्टिस करतोय. पण हे सर्वांना नाही माहिती आहे किंवा मोस्ट ऑफ the Govinda पथकांना हे माहिती नसेल, तर आपल्याला हे त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल तर तुम्ही काय सांगाल?
नाही, असं आहे ते की गोविंदा पथकांना माहिती नाही असं होऊ शकत नाही. बेसिक रूल आहे तो की कुठेही आपण गेलो तरी 2013ला आम्ही न्यूयॉर्कला गेलो, तर तिथेही दहीहंडीचं प्रदर्शन होतंच. ओके, नंतर 2014ला मुलींचा संघ गेला, तिथेही दहीहंडीचं प्रदर्शन होतंच. कुठेही समजा आपण दहीहंडीच्या नावाखाली गेल्यानंतर तिथे थर लावणं हे कंपल्सरी येतं आणि प्लस त्या अनुषंगाने परत ती प्रॅक्टिस करणं, सराव करणं हेही तेवढंच कालबाह्य आहे, म्हणजे त्याला तुम्ही अवॉइड करू शकत नाही ती गोष्ट, असं आहे. त्यामुळे गोविंदा पथकांना माहीत नाही असं होऊ शकत नाही. पण हां, एक गोष्ट होऊ शकते की बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की स्पेन दौरा कसा होतो, काय होतो. परंतु तरी पण आपण गेली 6 वर्ष आपण धरूया, 2018पासून. 2018ला आपण फक्त 17-18 जण समितीचे सदस्य गेलो होतो. त्यानंतर 2022ला आपण एक 32 जणांना घेऊन गेलो. त्यानंतर 2024ला म्हणजे सलग हॅट्रिक आहे, यावर्षी आपण 70 जणांना घेऊन जातो. तर याच्यामध्ये नक्कीच इम्प्रूव्हमेंट आहे आणि प्रो गोविंदाच्या माध्यमाने पण स्पेन काय आहे किंवा दहीहंडी स्पेनमध्ये जाऊन आपण काय करायला पाहिजे सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. हा एक गोष्ट होऊ शकतं, जे छोटे छोटे लहान सहान गोविंदा पथकं आहेत त्यांच्यापर्यंत ही बातमी जात नाही, परंतु आपण त्यांच्यापर्यंत पण नक्कीच पोहोचू. कारण आपण जेवढी मोठी ही टीम होत जाईल आपली, पूर्वी आम्ही फार कमी होतो समितीमध्ये, आता ही समिती एवढी मोठी झाली आहे की त्याच्यामध्ये मीडियाची मुलं आहेत, मीडियामध्ये काम करणारी मुलं आहेत, त्याच्यावर काम करणारी मुलं, त्यांच्या माध्यमातून आपण जगभर म्हणजे महाराष्ट्रामध्ये तरी खूप लोकांपर्यंत पोहोचतोय. जसं ह्या प्रोला दापोली, रायगड, अलिबाग इथून संघ आले प्रोमध्ये खेळायला आणि तेवढ्या तयारीनिशी आले, तर हा मोठा फरक आहे आणि फार मोठा विजय आहे महाराष्ट्राच्या गोविंदाचा.
Thank you sir.
Good wishes for Aryans. Come on, Geruntak.
<laughs>